नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 29 जुलैच्या Indian Expressच्या आर्टिकलची समरी आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांचं Economics By Rushikesh Sir या यूट्यूब चॅनलवर स्वागत. Government working on the living wage likely to bring more women into the workforce, author Agam Walia. हे पहिलं आर्टिकल आहे. कमी वेतन हे महिलांच्या नोकरी सोडण्यामागील एक प्रमुख कारण आहे. 54% ब्ल्यू आणि ग्रे कॉलर महिला कर्मचारी त्यांच्या पगारावर नाराज आहेत आणि 80% कर्मचारी दरमहा 2000 रुपयांपेक्षा कमी बचत करतात. आता इथे लक्षात घ्या, ब्ल्यू कॉलर म्हणजे काय आपल्याला माहितीच असतं, जिथं लेबर वर्क किंवा मॅन्युअल वर्क जिथे जास्त असतं त्याला आपण ब्ल्यू कॉलर वर्कर म्हणतो. मग ग्रे कॉलर म्हणजे काय? मग हे अशा प्रकारचं वर्क आहे की जिथे ब्ल्यू कॉलर आणि व्हाईट कॉलर दोन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळतं, त्याला ग्रे कॉलर असं म्हटलं जातं. मग इथे 80% कर्मचारी दरमहा 2000 रुपयांपेक्षा कमी बचत करतात आणि त्यांच्या पगारावरती त्यांना नाराज आहेत. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये आणखीन काय प्रॉब्लेम्स आहेत तर क्वेस कॉर्प, भारतातील सर्वात मोठी स्टाफिंग फर्म आणि the Udaiti foundation यांच्या अहवालानुसार महिलांना अनेकदा कमी पगाराच्या नोकरीच्या संधी मिळतात, ज्यामुळे त्यांना कामाच्या ठिकाणी टिकून राहणे कठीण होते. मग यामुळं बघा की किमान वेतन आणि निर्वाह वेतन ह्याच्यामध्ये तफावत झाली आहे. किमान वेतन म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला नोकरीवर ठेवायचं असेल तर त्याला किमान किती वेतन दिलं पाहिजे, हे ह्याचा एक कायदा आपल्याकडे बनलेला आहे, मिनिमम वेजेस ॲक्ट. त्या कायद्यानुसार मिनिमम वेजेस किती दिले पाहिजेत स्किल्ड वर्कर किंवा अनस्किल्ड वर्करला, तर त्याचं लिमिट ठरलं जातं. पण निर्वाह वेतन म्हणजे काय, लिव्हिंग वेज म्हणजे काय, की असं वेतन की जे तुमच्या राहणीमानाचा दर्जा एका बेसिक मिनिमम पातळीवरती तुम्हाला तो उपभोगता आला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून किमान किती वेतन असावं ह्याला आपण म्हणतो निर्वाह वेतन. त्यामुळं किमान वेतन आणि निर्वाह वेतन ह्याच्यामध्ये काय तफावत वाढताना आपल्याला दिसून येते. निर्वाह वेतनामध्ये आरोग्य आणि शिक्षणावरील खर्चाचा समावेश असतो, जो किमान वेतनात गणला जात नाही. निर्वाह वेतनाचं महत्त्व काय बघा, श्रम आणि रोजगार सचिवालयाच्या वंदना गुरनानी यांच्या मते वेतनाच्या मानकांमध्ये आरोग्य आणि शिक्षणाचा समावेश केल्यास महिलांसाठी कामावर परत येण्याचा संधी खर्च, अपॉर्च्युनिटी कॉस्ट जो म्हणतोय आपण त्याला, कमी होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आपण मिनिमम वेजेसपेक्षा लिव्हिंग वेजेसवरती भर दिला पाहिजे महिलांची सॅलरी ठरवत असताना किंवा वेतन ठरवत असताना. वेतन असमानता पुरुषांच्या तुलनेत ब्ल्यू आणि ग्रे कॉलर महिला कर्मचारी फक्त 70% कमावतात. महिला कामगारांसमोरील आव्हाने, कमी वेतन, कौटुंबिक जबाबदाऱ्या, प्रवासाचा वेळ आणि स्थलांतराचा खर्च यामुळे महिलांना काम टिकवून ठेवणे कठीण होते. भारतातील 15 वर्षांवरील महिलांचा श्रमशक्ती सहभाग दर फक्त 32% आहे, तर पुरुषांसाठी तो 77.1% आहे. काही कायदे जसे की महिलांसाठी रात्रीच्या शिफ्टवर बंदी घालणारे कायदे हे देखील एक मोठं आव्हान आहे. आता हा जो मुद्दा आहे हा तुम्ही इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनातून डेमोग्राफिक डिव्हिडंट असेल का तर लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट असेल किंवा लेबर फोर्सच्या दृष्टिकोनातून बघू शकताय. पण त्याचबरोबर ह्या मुद्द्याला तुम्ही GS 1मध्ये प्रॉब्लेम्स ऑफ वुमन जो आहे त्या आस्पेक्टशी पण ह्याला जोडून बघू शकता. With ONDC in place, National Retail Policy takes a back seat, author Ravi Datta Mishra. National Retail Policy हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य नाही. सरकारने किरकोळ विक्रेत्यांना मदत करण्यासाठी Open Network for Digital Commerce सारखे अनेक उपक्रम आधी सुरू केलेले आहेत. नॅशनल ट्रेडिंग वेलफेअर बोर्डची स्थापना आणि ONDC प्लॅटफॉर्मचे लॉन्चिंग यासारखी पावले उचलण्यात आली आहेत. त्यामुळे सध्या वेगळ्या धोरणाची गरज नाही, असे एका सूत्राने सांगितले. राष्ट्रीय किरकोळ व्यापार धोरण 2023मध्ये वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने संसदेत सांगितले होते की राज्य सरकारे आणि प्रमुख उद्योग संघटनांशी सल्लामसलत करून राष्ट्रीय किरकोळ व्यापार धोरणाचा मसुदा तयार करण्यात आला आहे. या मसुद्याचा उद्देश किरकोळ व्यापाराचा सर्वांगीण विकास करणे आणि व्यवसाय सुलभतेसाठी ईज ऑफ डुईंग बिझनेस उपाययोजना करणे हा होता. ठीक आहे. पुढचं जे आर्टिकल आहे, Industrial growth falls to 10 month low of 1.5% in June, author ENS Economic Bureau तिकडून आलेलं आहे. जून महिन्याचा भारताचा औद्योगिक विकास दर, इंडस्ट्रियल ग्रोथ, 1.5 टक्क्यांपर्यंत घसरला, जो 10 महिन्यातील निचांकी पातळी आहे. ही घसरण प्रामुख्याने खाणकाम आणि वीज क्षेत्रातील घसरणीमुळे झाली आहे. औद्योगिक उत्पादन निर्देशांक IIPमध्ये मे महिन्यात 1.9% आणि जून 2024मध्ये 4.9 टक्क्यांनी वाढ झालेली होती किंवा तो वाढलेला होता. निर्देशांकात तीन चतुर्थांश वाटा असलेले उत्पादन क्षेत्र वर्षानुवर्षे 3.9 टक्क्यांनी वाढले आहे. खाण क्षेत्राचे उत्पादन 8.7 टक्क्यांनी घटले, तर वीज निर्मिती 2.6 टक्क्यांनी कमी झाली. मे महिन्यात खाण उत्पादनात 0.1% आणि वीज उत्पादनात 4.7 टक्क्यांची घट झाली होती. आता इतकी टक्केवारी, आकडेवारी सगळी लक्षात ठेवली पाहिजे हे काही गरजेचं नाही आहे बरं का UPSCच्या दृष्टीनं. जे विद्यार्थी MPSCच्या दृष्टीनं करतात त्यांना मात्र हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचं जे आर्टिकल आहे, EU trade talks, India to offer regulatory certainty in manufacturing to woo FDI, author Ravi Datta Mishra. ठीक आहे. म्हणजेच काय तर रेग्युलेटरी सर्टन्टी म्हणजे आपण जे नियंत्रण जे आहे, ठीक आहे, तर ह्या नियंत्रणामध्ये एक निश्चितता आपण आणण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याकडे FDI जो आहे तो वाढेल. आता गेल्या काही दिवसांमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर FDIच्या संदर्भात बऱ्याचशा बातम्या आपल्याला बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याकडे येणारा FDI कमी झाला, किंबहुना डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये येणारा जो FDI आहे तोच कमी झालेला आहे आणि भारतातून FDI बाहेर पण चाललेला आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला हे आर्टिकल जे आहे ते बघायला मिळतंय.
मग युरोपियन युनियन सोबतच्या व्यापार कराराच्या वाटाघाटींमध्ये भारत एक नवीन अध्याय जोडण्याचा विचार करत आहे, ज्याचा उद्देश देशांतर्गत उत्पादन क्षेत्रात थेट परकीय गुंतवणुकीला आकर्षित करणे हा आहे. इथे पुन्हा एक प्रश्न विचारतो, FDI, FII, FPI ह्यातला फरक काय तो तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. या अध्यायाचा उद्देश गुंतवणूकदारांना दीर्घकालीन नियामक निश्चितता, ठीक आहे, लाँग टर्म रेग्युलेटरी सर्टन्टी प्रदान करणे हा आहे. मग भारताच्या दृष्टिकोनातून FD किंवा भारत FDI आपल्याकडे आणण्यासाठी काय प्रयत्न करतो किंवा भारताचा दृष्टिकोन काय आहे, तर चीनच्या औषध निर्माण, इलेक्ट्रॉनिक्स आणि संरक्षण यांसारख्या क्षेत्रातील वाढत्या क्षमतेबद्दल भारत आणि युरोपियन युनियनमध्ये सामायिक चिंता आहे, ज्याला प्रतिसाद म्हणून हे पाऊल उचलले जात आहे. भारत 100% FDIला परवानगी देण्याचा विचार करत आहे, परंतु त्यासाठी स्थानिक रोजगार, स्थानिक कच्चा मालाचा वापर यांसारख्या अटी घातल्या जाऊ शकतात. हे लोकल कंटेंट आणि डोमेस्टिक एम्प्लॉयमेंट जनरेशन हा मुद्दा इथे बघायला मिळतोय. आर्थिक संबंध आणि निवेश म्हणजे थोडक्यात गुंतवणूक. मार्च 2024मध्ये भारताने 4 युरोपियन देशांच्या EFTA गटासोबत एक करार केला, ज्या अंतर्गत हे देश 15 वर्षात भारतात 100 अब्ज डॉलरची गुंतवणूक करतील. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात व्यापार करारावरील वाटाघाटींमध्ये प्रगती होत असून वर्षाच्या अखेरीस करारावर स्वाक्षरी करण्याचे दोन्ही बाजूंचे उद्दिष्ट आहे. पुढचा जो आर्टिकल आहे बघा, 5 years of new education policy taking stock of the transition. ठीक आहे, ऑथर कोण आहे? अभिनया हरगोविंद. म्हणजे बेसिकली जे न्यू इकॉनॉमिक पॉलिसी जी लॉन्च झालेली होती त्याच्या 5 वर्षाच्या नंतर त्याचा आढावा घेतलेला आहे. UPSCनं डायरेक्टली एकदा प्रश्न विचारलेला होता की एज्युकेशन सेक्टरमध्ये तुम्हाला काय काय चेंजेस सजेस्ट करू वाटतात ते सांगा म्हणून. ठीक आहे, मग त्यामुळं अशा पद्धतीचे बातम्या ज्या आहेत त्या आपण बघणं आपल्याला किंवा वाचणं गरजेचं राहतं. NEP 2020ला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत, ज्याने शिक्षण व्यवस्थेत मोठे बदल घडवले आहेत. शालेय शिक्षणाची जुनी 10+2 रचना बदलून 5+3+3+4 अशी नवीन रचना आणली जात आहे. NCERTने इयत्ता 3 ते 6साठी नवीन पाठ्यपुस्तके छापली आहेत. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स आणि नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कद्वारे क्रेडिट आधारित लवचिकतेला आकार दिला जात आहे. 2022मध्ये कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट सुरू करण्यात आली. शैक्षणिक विकास प्रगतीपथावर असलेल्या गोष्टी, बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेणे, नवीन मूल्यांकन नियामक पारख ची स्थापना आणि 4 वर्षांची पदवी. शैक्षणिक क्षेत्र त्याचे काय चॅलेंजेस काय आहेत बघा. अडचणी आणि कारणे, त्रिभाषा सूत्र, थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा एक वादाचा मुद्दा आहे. इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्रॅमची सुरुवात मंदगतीने झाली आहे. उच्च शिक्षण आयोग विधेयक अद्याप मंजूर झालेले नाही. केरळ, तामिळनाडू आणि पश्चिम बंगालसारख्या अनेक राज्यांनी त्रिभाषा सूत्रावर आक्षेप घेतला. आणि आता रिसेंटली हिंदीबद्दलचा जो महाराष्ट्रातला विषय जो आहे तो पण तुम्हाला माहितीच आहे.
पुढचं आर्टिकल आहे India picture of cautious optimism, global woes, slow loan growth poses risk. ठीक आहे, आंचल मॅगझिन. भारत अर्थव्यवस्था त्याचा दृष्टिकोन बघा. अर्थमंत्रालयाच्या जून महिन्याच्या आर्थिक पुनरावलोकनानुसार भारतीय अर्थव्यवस्था सावध आशावादाचे चित्र दर्शवते. कॉशियस ऑप्टिमिझम म्हणजे आशावाद आहे पण तो कसा आहे, सावध आहे. जागतिक पातळीवरील प्रतिकूल परिस्थिती असूनही देशाची मॅक्रो इकॉनॉमिक मूलभूत तत्वे, मॅक्रो इकॉनॉमिक निर्देशांक म्हणूयात, ठीक आहे, मूलभूत तत्वे म्हणण्यापेक्षा निर्देशांक योग्य शब्द राहिले, ते मजबूत आहेत. रिझर्व्ह बँकेने चलनविषयक धोरण शिथिल ठेवले आहे आणि खाजगी गुंतवणुकीला गती मिळत आहे. जागतिक प्रभाव काय बघा, जागतिक मंदी आणि अमेरिकेच्या दरांमधील अनिश्चिततेमुळे भारताच्या व्यापारावर आणि निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. कर्जवाढीचा दर मंदावला आहे, जो कर्जदारांच्या सावध वृत्तीचे प्रतिबिंब आहे. घाऊक किंमत चलनवाढ, जूनमध्ये घाऊक किंमत चलनवाढ 20 महिन्यात प्रथमच उणे 0.13% घसरलेली आहे. किरकोळ चलनवाढ जूनमध्ये 77 महिन्यांच्या निचांकी पातळीवरती म्हणजे 2.1% आली आहे, जी मे महिन्यात 2.82% होती. तर अशा पद्धतीनं हे 29 जुलैचे आर्टिकल्स आपण बघितलेले आहेत. धन्यवाद.